पानी, जगी। पार्ण पार्ण का नमस्कार मंडळी आपण चालूय गणपती विसर्जनाला आज आहे आनंद चतुर्दशी आणि सर्वांना आनंद चतुर्दीच्या हार्दिक शुभेच्छा कुठे कुठं चालूय आपण

आता आपण आलो आहे पाच सकल या ठिकाणी हा ने राहो जो हा इकडेच घे वरतीच घे वरतीच घे वरती जागा चांगली तू त्या कोपऱ्या नाही ना इकडे खाली नाही जागा वरती जागा इथे इथे नको दादा वरती डायरेक्ट वरती समोर तिकड त्या हे का नाही ਬੰਦ ਕਰਸ ਲਾ ਲੈ ਮਮ ਉਹ ਬੰਦ ਕਰਸ ਦਿੱਟੇ ਕਾ ਲੇ ਦਿੱ ਗੁਰਮ ਮਮ ਪਾਪਾ ਬਗਨਾ ਰੇ ਕੁੜਾ ਹੈ ਦਾ ਤੜਿਆ ਵਰਦੀ ਬੰਦ ਕਰਸ ਸਟਾਪ ਮਮ ਚੀਨ ਇਹ ਗਾ ਲੈ ਇਹ ਚੀਨ ਨਾ ਨਾ ਤਰਾਸ ਗਈ ਦਸ ਹੈਗਾ ਇੱਥੇ ਦਾ ਨੂ ਤਟੇ ਚੀ ਨਾਲੀ ਦੀ ਬੈਠੀ ਨੇ ਚੰਚਪਟੂ ਕਾ ਗਾੜੀ ਤਸ ਗਾੜੀ ਦਾ ਪੁੱਤਰ ਯਾ ਗਣਪਤੀ ਪਾਪਾ ਹੋ ਗਿਆ ਹੈਗਾ ਦਾਗਾ ਇੱਥੇ ਰਾਮਕ੍ਰਿਸ਼ਨ ਰੇ येते गुरातातला समजले जातोतला ये